रांगड्या मातीच्या कुस्ती बरोबरच शिवरायांच्या तलवारीची पंढरीच्या वारीची अन बैलगाड्याच्या बारीची परंपरा लाभलेल्या मराठमोळ्या महाराष्ट्रात मी एका गाडा मालकाची लेख तनुष्का काळूराम लंगोटे आज आपल्या समोर बैलगाडा क्षेत्रातल्या देवाला म्हणजेच आपल्या मनाला कविता रूपी श्रद्धांजली वाहण्यासाठी उभी आहे बैलगाडा क्षेत्रातला सूर्य कधीही न उगवण्यासाठीच स... सूर्य कधीही न उगवण्यासाठी कायमचाच मावळलाय एका जीवाच्या सारा महाराष्ट्र हळहळलाय वाटलं नव्हतं मन्या तू इतक्या सोडून जाशील लाखो मनांवर अधिराज्य गाजवणारा तू एका फोटोत कैद होशील मन्या तुझ्या बारी माग पळताना म्हातारा बी तर न व्हायचं खाटाचा राजा झाल्यावर प्रत्येक पोरग पिवळ्या भंडाऱ्यात न्हायच मन्या तुझी बारी पुकारल्यावर घाट घाट पुढच्या भरायचा तुझा वेगाच्या जोरावर तू सेकंदात उभा करायचा टोकन हातात आल्यावर आवाज आपोआप वाढायचा तू पळायला लागल्यावर निशान भादराला निशान टाकण्याचा सुद्धा विसर पडायचा दोन्ही पाय ढासवून सुद्धा बारी भिडवत हा स्वतःचा हवा स्वतःचा रेकॉर्ड स्वतःच तोडायचा आयोजकांना नियम वटी मोडाव्या लागल्या होत्या मन्या तुला पळताना पाहण्यासाठी महादेवाना देखील सोमवारच निवडला तुला स्वर्ग दाखवण्यासाठी तुला स्वर्ग दाखवण्यासाठी बंदी नंतर फिक्या चित्रात भरलेला भंडाळ्याचा पिवळा रंग होता तू बैलगाड्या पंढरीत तुभा ठाकलेला आमचा पांडू रंग होतास तू मण्या तू यापुढे कुठंच दिसणार नाही या विचारानच मनात काहूर उठलय काही दिवसातच लाखो डोळ्यांचा पार बलमा फेडणार आणि तुझा झुकाट आता कायमचच तुटलय कायमच तुटलय तुझ्या दावणीची सारी पहिलं तुला पाहण्यासाठी आसुसली आहेत यापुढे तुझा कासरा कधीच हातात धरता येणार नाही म्हणून संघटनेची पोर सुद्धा तरसली आहेत माणिक मामांची चुपणी आणि मोरवे अण्णांची थाप परत तुझ्यावर पडेल का जवळकर लांडगे भोगसे अशा ऐतिहासिक जुगल पुन्हा एकदा घडेल का एका रात्रीत नानांच्या देव्हारातला देव कोणीतरी चोरलाय एका रात्रीत नानांच्या देव्हारातला देव कोणीतरी चोरलाय घरातल्या इवलुशा पोरानं बी तुला पाहण्याचाच हट्ट धरलाय पण त्याला काय माहित रे त्याचा लाडका म्हणे भाई आता मातीत पुरलाय महाराष्ट्राचा लाडका देव सप्त केसरी म्हण्या आता फक्त मूर्ती पुरता चुरलाय अस्तित्वात नसूनही काही माणसं आपलं अस्तित्वात नसूनही काही माणसं आपलं नाव उंचीच नेतात मरणोत्तर होऊनही लाखोंच्या काळजात घर करून राहणाऱ्या फकड्याला जवळेकरांचा सप्त हिंद के म्हणतात सप्त हिंद के म्हणतात धन्यवाद